रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही नीरा देवघर पाणी संघर्ष समिती माळशिरस तालुका यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या तालुक्याचे नायब तहसीलदार साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. मागील दोन हजार साली आपल्या भागाला ज्या देवधर धरणाचं पाणी मिळणार आहे त्या देवधर धरणाचं पाणी मागील पंचवीस वर्षापासून ज्या राजकीय इच्छाशक्तीमुळं मिळालं नव्हतं, आज अखेर ते पाणी लवकरात लवकर आपल्या या भागाला मिळावं आणि ही बावीस गावं हरित क्रांतीनं नंदनवन त्यांचं व्हावं, शासनानं या अतिशय गरजेच्या वस गरज ह्याच्याकडं लक्ष गंभीर प्रश्नाकडं लक्ष द्यावं याच्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन घेऊन आलेलो आहोत. वास्तविक पाहता साधी साधारणतः दोन हजार अकरापासून आम्हीची ही नीरा देवघर पाणी संघर्ष समिती विविध माध्यमातून शासनाकडं या प्रश्नाविषयी आंदोलन करत आहे, निवेदन देत आहे. विविध मार्गाने या प्रश्नाला कशा पद्धतीनं लवकरात लवकर न्याय मिळेल ही भूमिका मांडत आहे. आमच्या संघर्ष समितीचे अध्यक्ष, सचिव आणि आमच्या या बावीस गावाचे सर्व शेतकरी वर्ग या पाण्यासाठी तहानलेला आहे. फक्त एकच बाब अशी झाली की आज अखेर ज्या पद्धतीनं हा प्रश्न हाताळला गेला, ज्या प्रश्न या प्रश्नाकडे आतापर्यंत गंभीरतेनं पाहिलं गेलं नव्हतं, तेव्हा आज अखेर या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही म्हणून आम्हाला या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागत आहे. आणि आम्ही आता येणाऱ्या रविवारी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता म्हसवड माळशिरस या रस्त्यावर गारवाडा चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन आणि जाहीर सभा या तालुक्यातील लोकप्रतिनिधी, जनतेचे आमदार जानकर साहेब आणि इतर काही लोकप्रतिनिधी यांच्या नेतृत्वाखाली या बावीस गावातील लोकांचा रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि त्याचं निवेदन देण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलो होतो. या निवेदनाच्या प्रती आम्ही ना माळशिरस पोलीस स्टेशनला देणार आहोत आणि प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं आणि तहसीलदार साहेब असतील किंवा पोलीस स्टेशन यांनी ही बाब मुख्यमंत्री असतील किंवा राज्याचे जलसंपदा खात्याचे विविध खात्याचे मंत्री असतील त्यांच्याकडे ही जबाबदारीपूर्वक मांडावं आणि लवकरात लवकर या माळशिरस तालुक्यातील लाभार्थी गावांना लवकरात लवकर पाणी मिळावं याच्यासाठी आमची ही धडपड चालू आहे. रविवारच निवडण्याचा उद्देश हा आहे की सध्या गणपती रा राज्य सरकारने गणपतीचा हा जो सण आहे तो राष्ट्रीय राज्याचा सण म्हणून जाहीर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये व्यत्यय येऊ नये, लोकांना तो गणपतीचा सण व्यवस्थित साजरा करता यावा आणि रविवारी हा सार्वजनिक सुट्टीचा दिवस असतो. या संघर्ष समितीमध्ये जो शेतकरी वर्ग आहे तो या भागातील बराच नोकरदार वर्ग आहे, सर्वांना त्या मोर्चामध्ये सहभागी होता यावं आणि आपली जी तळमळ आहे ती तिथं मांडता यावी याच्यासाठी रविवार निवडला, याबद्दल दुसरं काय दुमत नाही.